नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये मध्यम हलका तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच रेनकॉन बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर वाढतोय, तर काही भागात अतिवृष्टी तर काही भागात ढगफुटी सदृश पाऊस असून काही भागात मध्यम हलका जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर असून वाऱ्याचा वेग चाळीस ते पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात येत आहे. तर पंचवीस आणि सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला तीव्र वादळ हे उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्रातील उत्तर भाग या भागामध्ये हे वादळ तीव्र सक्रिय असून वाऱ्याचा वेग चाळीस ते पन्नास प्रतितास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज देखील हवामान खात्याकडून पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस ऑगस्ट या तारखेला वर्तवण्यात आलेला आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळच्या किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणा या राज्यात बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. कर्नाटक, गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीचा जोर राहील. आंध्र प्रदेश आणि कर्नाटक, गोवा राज्याच्या काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागात विजयवाडा किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात असून आजूबाजूच्या भागामध्ये हलका राहील. हैदराबाद, रामगुंडम इकडे मध्यम स्वरूपात राहील. विशाखापट्टणमलाही मध्यम स्वरूपात राहील. जगदलपूरला मुसळधार स्वरूपात राहील. रायपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. भुवनेश्वर, कांतामल, कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्रातील कोकण विभागामध्ये बहुतांश ठिकाणी अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चांदगड, आंबोली, सावंतवाडी, बंडा, रामगड, अल्डोना, बेडशी अतिवृष्टीचा जोर राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, निटूर, गोंजी या भागातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि गोवा राज्याचा परिसर म्हापसा, बिचोलिम, अंजुनियम, पणजी, बंडोरा, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी या भागातही अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाणी जबरदस्त राहील. बेडशी, अल्डोना, पारसेम तसेच रामगड, चांदगड, सावंतवाडी, अंबोली या भागातही ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, वायगणी, कासल, कणकवली, महापण, कुडलही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण रत्नागिरी जिल्ह्यातही किनारपट्टीच्या भागात आणि पश्चिम भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखंजन या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यात खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटणला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पोंडा, राधानगरी, कणकवली, कडेगाव, पटेगावला अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. कोल्हापूर जिल्ह्यात अजरा, नेसारी, अड्डाला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वरा, मालदाटी, चिकोडीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, इचलकरंजी, कोल्हापूर, जुतवेल, किनी, कोडाली मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परोळा, संगळूर, मलकापूर, कोकरुलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात गोकाक, अलकंगीला मध्यम स्वरूपात राहील. रायबाग, हिडकल, चिकोडी, मालदाटी, संकेश्वरा आणि कुरणवाडी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिरगोपी, कोडाचिलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, आडाली, तेलसंग, धागलपूर, बिलर्जत या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, शिरळ, इचलकरंजी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उमराज, पुसवली, औंध, बडोच, मायनीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. निंदा, देवडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल, नांदल, फलटण तसेच बोरशिरवळ मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बराट शिंगणापूरला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. आणि सातारा जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे बऱ्याच ठिकाणी पश्चिम भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, अरळ, आरवडे, असोटफोट इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. किनारपट्टीकडे माकांजन, सरवडा, लोटे, चिपळूण, मारगाव तांबे, गुहागर, हेदवी इकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. असोटफोट, मेढा, महाबळेश्वर, सागदेव, खेड, घोगरे इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, महाड, वर्धन, गोरेगावला ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. श्रीवर्धन, दिवेगरला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे.
तर पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूरला ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. शिरगाव, कळवण, आंबे, नागोठाणा, रोहा, कलसीतलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज शिंदे, चाकण, आळंदी मुसळधार स्वरूपात राहील. वाडा, मंचर, नारायणगाव, मज्जुन्नर, ओतूर, गरवाडी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. कवठे, पाबल, मलटण, शिरूर, भांबर्डे, नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पुणे, लोणी काळभोर, वाघोली, धायरी आणि शिवापूर, केटवल्ली, सासवड, जेजुरी, मारगावला मुसळधार पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाण राहील. आणि सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. भिगवण, केटूर, बेगन रोड, खोंडे, सेन्सेस, परांडा, वांगी, केरण, कुरवाडी, बेमले, टेंभुर्णी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवाणी, महूद बुद्रुक, म्हसवड, दिघाचीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. गेरडी, चिनके, आटपाडी, दिघाची इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, मंगळुरी, मंद्रुप मध्यम स्वरूपात राहील. वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बेरबंग, पाणीगाव, वार्षिलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच अहिल्यानगरच्या दक्षिण भागात राशीन, कर्जत, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव मध्यम स्वरूपात राहील. जामखेड, काडाष्टीलाही मध्यम स्वरूपात राहील. तसेच अंमळनेरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, भालवाणी, अहमदनगर, टाकळी ढोकेश्वर, आल्याने मध्यम स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, धनगरवाडी, वामोरी, माका, बानास, नेवासा, दहिगावणे इकडे मध्यम स्वरूपात राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, संगमनेरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर तालुका मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, पुणतांबा, कोपरगाव, मंजूरलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमनेर, अकोला जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. जसे चोंडी, अलिबाग, पेंझारी, पेण, शिरोकोपोली, कसमतले जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई अतिवृष्टीचा जोर राहील. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवालेबाई, शाकरे, सम्राट गुंडा अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. ठाणे, कल्याण, भिवंडी, मीराभाईंदर, ओंबाडी, ख्रिस्तीवाडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, उंबरपाडा, पिलवी, सपाले, गोडमाल, वाडा, पालघर, बोईसर, पनेगाव, कासाक रोड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, मुनगाव, वाडीवरे, खोडाला इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. वाडा, परळी, सरवडा, इगतपुरी, खर्डी, वैशाला, कोटाले, सम्राट गुंडा आणि शिवाले, वै शाकरे अतिवृष्टीचा जोर घाटमाथ्याच्या या परिसरात राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता समशेरपूर, तिरडे, डुबरे, सिन्नर, पांढुर्ली जोरदार स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडा, चर्चूल, शेवगा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. नाशिक, देवळी, नागपूर, मानसागरी, लासलगाव, पाटोदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. जोपूल, वणी, डोडांबे, चांदवडलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. ओझर, कळवण, देवळालाई जोरदार पावसाचा अंदाज आहे.
मनमाड, नांदगाव, कुसुमाडी, ममदापूर, तालवड, लासलगाव, पाटोदा, येवला, बारम, मंजूर आणि कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच मालगाव, नांद्राणी, शेरळ, मुंबई इकडे जोरदार स्वरूपात राहील. मालेगाव, अंजंग, निमशोडी, सटाणा, आवटी, ताराबदले मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, अंजाले तुफान पावसाचा अंदाज आहे. चोरवड, पिंपळनेर, आमली, कोकसाने, नागपूर, पिसरवाडी इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. देवी, दुसाने, टिटाणे, अंजाले, दोंडाईचा, करपाली, शहादा, तलोडा, अक्कलकुवा आणि बोरचाक इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागातही अतिवृष्टीचा जोर राहील आणि खेटिया, चिचोड, शहादा, असोल, मालगाव, बुडकी, वडबिके, सांगवी, सुले, बरोळा इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. सिंदखेडा आणि नांद्राणे, चिमठाणे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. साक्री, बॅड आणि कापडणे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धुळे, अंजंग, अरवी, बोकरूड, बाबरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, अव्वड, आडगाव, हिरपुरा, यावल, फैजपूर, रावेर पोलीस स्टेशनलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. भडगाव, पचरा, पहूर, जामनेरलाही मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मेहुंबे, चाळीसगाव, साईगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, तालवड, ममदापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गुफा देवगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वैजापूर, गंगापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी पिंपरीलाही जोरदार स्वरूपात राहील. लिंबेजळगाव, बिडकिंग, गंगापूर, धाकेपाल, पैठण, भक्तापूर, दहिगावणे, बनास, निवासा, गोडेगाव, माका, अमरापूर, अंसापूर मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचूर, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा या भागात पुढील तीन दिवसात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूर, बालमटाकली मध्यम स्वरूपात राहील. माजलगावला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठलाही मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज आणि यलम चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसोगाव, अहमदपूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कळंब, मासा, तारखेटभूम, पातुरकडा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. एटचीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, परभंग, पाणेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदवाडी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लारी मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, कोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, उणचूक, चोळकोट, रावणकोला, उदगीर, मोरकी, श्रंतपाल, अचोला, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. देगलूर मध्यम स्वरूपात राहील. परभणीकडे मुखेड, कवठा, नरशी आणि लोहा, कंधार मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरीबरी, जिंतूर मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मट्टा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेड, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद या भागातही मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, आडगाव, उमरखेड, ढाकणी, किनवटलाई मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज औंध, हिंगोली, कळमनुरी, ऐनापूर, महागाव, मावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे.
वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगावला मध्यम स्वरूपात राहील. मंगळूरपे, कर्जनाखेडा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मालेगाव, परतूर, मरसुलला जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, भापूर, बीबी, लोणार, मेहकर, डोंगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवल, बुलढाणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मोटला, पिंपरी, गवली, मलकापूर, दासराखेड, अदलबुद्रुक, दिघी, नांदुर्णा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. खामगाव, शेगावला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. दासराखेड, अडोल बुद्रुक इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जुळगाव, जामोद, पलसी, तेलरा, आंद्रुणा, मासराखेडला तुफान पावसाचा अंदाज राहील. खामगाव, शेगाव, बाळापूर, अकोला, बुरगाव, मंजू, अळंदा, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला तुफान पावसाचा अंदाज राहील. अंजनगाव, सुजी, अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, चिखलदरा, सालदानीला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, पलेगाव, बाबुलगाव जोरदार पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. तसेच वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडाळा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज राहील. जामणी, बुरुकोकाटे, तुळजापूर, वर्धा, देवळी, कोल्हापूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. आणि कोल्हापूर, राळेगाव, पिंपरी, वाडकी, पुणे, हिंगणघाटला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कलाम, जामोडा, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पट्टणबोरी, निमगुडा, गोमोत्री, दोनोरा, निमगुडा, आलिदाबाद या भागात मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अनिद्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वणी कार्यालय मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. भाटाडी, मोरली, कोटवाडा, चरगबके मध्यम स्वरूपात राहील. चिमूर, ब्रह्मपुरीला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे वलनी, सिंदेवाही, राजोळी, मनसावली, गडचिरोली मध्यम स्वरूपात राहील. चामोर्शी, गोटलाई मध्यम स्वरूपात राहील. अष्टी, मुलचेरा, एटापल्लीला मध्यम स्वरूपात राहील. भामरगडला जोरदार स्वरूपात राहील. पासीवाडा, सुंदरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. गिरवाडा, पराकोटला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंगुजला मध्यम हलका राहील. गडचिरोली, धनोरा, मुरंब, चुरमुरा, नाटी चौक या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. दिगुरी, केमटी, मिंदा, देसिंग, वलनी, सिंदवाई इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरके, डबालीटोला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मार्गाचा आमगाव चौकीला मध्यम हलका राहील. चिंचकर, कोलेगाव, देवरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. साक्री टोळा आणि आमगाव लांजीला जोरदार पावसाचा अंदाज गोंदिया जिल्ह्याच्या या भागात राहील. तुमसा, तिडा, चांगझरी, गोबरवाही, निपाणी, डोंगरी, वारासिवनी, बालाघाटले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बोंडगाव, अडेल, गोतंगाव, भिवापूर, खैरगाव, उमरेडला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, बार्शी, धर्मपुरी, असोली, कंदारी, घोटीलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, गोटी, उमरी, सावनेर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. हिंगणा, धामणा, डोरली, कमलेश्वर, कोडाली, काटोल जबरदस्त पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे.
आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.